अळ्या आणि किडेयुक्त पोषण धान्य विद्यार्थ्यांना वाटप केल्याने मोठी खळबळ. जाब विचारणारे ठरले अतिरेकी, मुख्याध्यापकांची अरेरावी. येथील माधवराव बोरस्ते विद्यालयात शालेय पोषण आहार देतेवेळी वाटप केलेल्या तांदळात मोठ्या प्रमाणावर किडे आणि अळ्या निघाल्याने खळबळ उडाली असून याबाबत संबंधित पालकांनी मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांना जाब विचारला असता त्यांनी अर्वाच्य शब्द वापरत पालकांनाच दम भरल्याचा प्रकार ओझर येथे घडला. राज्य शासनाच्या वतीने अनुदानित शाळांना पोषण आहार व तांदूळ देण्यात येतो. गेल्या शुक्रवारी विद्यार्थ्यांना वाटप केलेल्या तांदळात मोठ्या प्रमाणात अळ्या आणि किडे आढळून आले. त्यातील एक पालक संजय पाटील यांनी सदर बाब सोशल मीडियावर व्हायरल केली असता त्यांना मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांनी तुमच्या मुलीचे भवितव्य आमच्या हातात आहे असा थेट दम दिल्याने शाळेत मोठा कल्लोळ झाला. यावेळी स्थानिक बातमीदार यांनी परिस्थिती पाहिली असता त्यांनी पोलिसांची धमकी देत हा गंभीर विषय दाबण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून आले. याबाबत स्थानिक व्यवस्थापन समिती अनभिज्ञ असल्याचे दिसून आले. पालकांनी मात्र या वितरण प्रणालीच्या चौकशीची मागणी केली आहे. याबाबत गट विकास अधिकारी महेश पाटील यांना संपर्क केला असता त्यांनी तातडीने दखल घेत पोषण अधीक्षक प्रशांत गायकवाड यांना पाहणी करण्याचे आदेश दिले आहेत.
नाही येणार. काय झालं होतं?
नमस्कार सर, मी माझी मुलगी आठवीला शिकते इथं अ, जनता विद्यालयामध्ये, माधवराव बोरस्ते विद्यालयामध्ये.
माधव.
तर आठवीच्या मुलांना तर आळायचा तांदूळ वाटले गेलेला आहे. तर अ, हा शुक्रवारी तर दुपारी जवळ संध्याकाळी तीन चारच्या दरम्यान वाटले गेलेला आहे. विद्यार्थ्यांनी तो पिशवीमध्ये ठेवला, तो संध्याकाळी आमच्या घरी आणलेला आहे. तर तो घरी आणल्यानंतर तर त्याची त्या आमची मोहिनीने ना त्याची निसनपुसन केली, तर त्याच्यात आळ्या निघालेल्या. तर हे जीवाच्या शाळेच्या धोक्याचं काम आहे हे शाळेचं. हां, तर याच्यावर शासनाने काहीतरी प्रतिउत्तर द्यायला पाहिजे याच्यावर. हे आमचं म्हणायचा दृष्टिकोन आहे. जर तर मुख्याध्यापकांनी आमच्या संघ चांगली भरताव नाही केलेली आहे. तर वाटपाडे सर म्हणून आहे, हे म्हणे तुमचं काम आमच्यापर्यंत यायचं काम होतं, तर तुम्ही डायरेक्ट सोशल मीडियावर व्हायरल कसा केला? आता ऑनलाईनचा जमाना आहे, ऑनलाईनचा जमाना असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल करू शकतो. तर ते सर म्हणत्या तुम्हाला हे कोणी करायला लावलं, कसं तुम्ही आमची बदनामी करताय, शिवीगाळ, थोडं टाईट बोलले, तुम्हाला ज्याच्याकडे जाता येईल त्याच्याकडे जा. तर म्हणून मी हे सोशल मीडियावर व्हायरल केला होता हा व्हिडिओ. तर आता सरांपाशी आलो होतो, सर बी डायरेक्ट शिवीगाळीच्या पद्धतीत आले होते. याच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई करा.
हां, सांगा सर.
नमस्कार, ओझरचे माधवराव बोरस्ते विद्यालयाचे मुख्याध्यापक बोलतो. आज सकाळी जो सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल झाला की तांदळामध्ये आळी आणि किडे एका पालकाने तो केला आहे. ॲक्च्युअल स्कूल कमिटीच्या ठरावाच्या नंतर जो काही थोडासा शिल्लक जो काही तांदूळ राहिला होता तो आम्ही काही गरीब विद्यार्थ्यांना आवाहन केलं, ज्याला हवा असेल त्याने तो घेऊन जावा आणि तो व्यवस्थित करून, आणि तांदूळ खूप चांगला आहे, फक्त त्याच्यात थोडंफार आता आम्ही नाकारू शकत नाही कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि एवढे थोडासा शिल्लक माल होता, तर त्याच्यामध्ये तर तसं काहीच नाही. आम्ही जो काही मुलांना पोषण आहार देतो तो अतिशय स्वच्छ निवडलेला आणि तांदूळ तीन वेळा धुवून आम्ही तो पोषण आहार, तर ही ही जे काही आहे तर याच्यामध्ये याच्या मागे काहीतरी वेगळं त्यांचं काही स्थानिक असेल ते काही आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. पण मुळात म्हणजे का जे त्या व्हिडिओमध्ये का बाबा मुख्याध्यापक आणि आरेरावी वगैरे असं काही नाही, का सगळी लेकरं ही ही जशी तुमची आहेत तशी आमची पण आहेत, आम्ही त्यांची तेवढीच काळजी घेत असतो. आणि उलट काही प्रतिनिधी त्यांच्या काही वैयक्तिक काय असेल त्यांचं स्वार्थ असेल काही हेवेदावे असेल ते माहीत नाही, त्याच्यातनं ते डायरेक्ट शाळेमध्ये येऊन फोटो काढणं, व्हिडिओ काढणं, स्टाफला आम्हाला दमदाटी करणं, आरेरावी करणं आणि वरून एखाद्या पालकाला पुढे करून देणं आणि त्या पालकाकडनं काहीतरी वधून घेणं. तर सकाळी मग सर्व स्कूल कमिटीचे स्वतः अध्यक्ष त्यांनी त्यांना त्या प्रकारे त्यांना समज दिली की अशा प्रकारे. आणि ह्या ओझर पंचक्रोशीमधलं माधवराव बोरस्ते हे विद्यालय अतिशय नावाजलेलं आहे, गुणवत्तापूर्ण आहे, शिस्त आहे. इथे मुलींना अतिशय निर्भय वातावरणामध्ये इथं सर्व शिक्षण आहे. आणि स्वतः मी असेल, स्कूल कमिटी असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, आमची संस्था असेल, आमचे पालक असतील, हितचिंतक असेल, मुलांची अतिशय आम्ही काळजी घेतो. आणि याच्यातनं कोणीतरी वैयक्तिक स्वतःच्या स्वार्थासाठी तर अशा प्रकारची बदनामी शाळेची किंवा संस्थेची किंवा वैयक्तिक, तर हे सगळं चुकीचं आहे, याच्यात काही तथ्य नाही आहे, ह्या सगळ्या अफवा आहे, याच्यावरती कोणी विश्वास ठेवू नये. आम्ही सर्व ह्या गोष्टी आम्ही सर्व पाहून घेतो आणि सर्व काही मुलांची जेवढी काळजी तुम्ही घेत असाल त्याच्याही पेक्षा जास्त काळजी शाळा घेत असते. आणि तो जो व्हिडिओ केला आहे तर तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा एकदा की तो घरी केलेला आहे, तो घरच्या टोकरीमधनं ते काहीतरी हातामध्ये आळ्या वगैरे किंवा किडे दाखवण्याचा तो प्रयत्न केलेला आहे, तर हे अतिशय चुकीचं आहे, तर असं नाही झालं पाहिजे. ह्या ही शाळा, ही संस्था बहुजन समाजाची आहे. इथे बहुजन समाजाची मुलं शिकतात. या शाळा टिकल्या पाहिजे, या शाळा वाढल्या पाहिजे, या राहिल्या पाहिजे. कारण इथे कुठल्याही स्वरूपाचं डोनेशन वगैरे या शाळांमध्ये घेतलं जात नाही. गोरगरिबांचे, शेतमजुरांचे, हातावरचे प्रपंच असणाऱ्यांची मुलं इथे शिकतात. तर समाजातल्या काही जबाबदार लोकांनी देखील याचं थोडंसं विचार करून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर ही जी काही गोष्ट आहे ही अतिशय चुकीची आहे आणि धादानखोटी आहे. याच्या त्या बातमी मी स्वतः ती वाचली, ती मला माझ्या एका मित्राने पाठवलं. तर त्याच्यामधलं त्यांनी जे काही सांगितलेलं आहे त्याच्यात कुठलंही तथ्य नाही आहे, ते सगळं खोटे नाटे आरोप आहेत आणि आम्ही स्वतःच खूप जबाबदार पर्सन आहोत. तर मी पालकांना किंवा सर्वांना विनंती करतो की याच्यावरती तुम्ही बिलकुल विश्वास ठेवू नका. धन्यवाद.